आता आम्ही चाललो गुंफेकडे. आम्ही चाललो आता तुकडोजी महाराज च्या पुतळ्याकडे. व्हिडिओ. आता आम्ही रांगेत लागलो, आता आम्ही दर्शनाला जात आहोत. रांग दर्शनासाठी रांग लागली आहे. तिच्या इथे कॅमेरा मस्त दिसते. चला तर काय. ही स- अं, ही बैठक संत तुकडोजी महाराजची बैठक रूम आहे ही, जिथे ते बैठ बसून लोकांना जनजागृती करायचे. ही ते रूम आहे. हे जे ठिकाण आहे इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे पावलं उमटली होती है ना. इथे हा जो दगड आहे, पावन वस्ती गोंदोडा, येथे दरवर्षी यात्रा भरली जाते गोंदोड्याची. त्यांची मूर्ती इथे केलेली आहे.
पाहिजे आहे ना, काढला आता.
पालखी निघाली आहे. ग्रामगीता आहे ना ही, ग्रामगीता. पालखी आता काढत आहेत. हो, दुसरी.